307 तर कुठेही करायचा आणि पोलीस दल, अरे काय तुम्ही त्याच्या घरगडी असल्यासारखं वागताय, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. कोणतरी काहीतरी सांगायचं, त्या पद्धतीने यांनी सूड घ्यायला सुरुवात करायची, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. प्रशासन प्रशासनासारखंच वागलं पाहिजे. मी असं म्हणतो, माझा कालखंड तुम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे, त्या दाखवून द्यावर एखाद्याचा कोणी विनाकारण त्रास दिलाय, कुठं विनाकारण जेलमध्ये घातलं, पोलीस स्टेशनला चुकून फोन माझा नसायचा. मी सांगितलं, जो चुकला असेल त्याला शिक्षा करा, ज्याला त्रास झाला त्याला त्रास देऊ नका. हे वाक्य होतं. मी कधी त्याच्यात राजकारण पाहिलं नाही. हे असताना या तालुक्यात आता काय चाललं याचा गांभीर्यपूर्वक तुम्ही विचार केला पाहिजे. आपल्या घरातले तरुण माणसं त्यांना नीट समजून सांगितलं पाहिजे. ते मोबाईल आणि ते येतं ना त्याच्यावरच्या पोस्ट, ते खोटे नाटक किती येतात त्या तपासल्या पाहिजे. इलेक्शनच्या काळामध्ये खोटे नाटक पोस्ट आल्या, परत आल्या का रे, कोणत्या साधूला मारलं होतं म्हणे.